Hello students.
Hi teacher.
Okay, आज आपण बुद्धीला चालना देणारा बौद्धिक खेळ खेळणार आहोत. Ready for the game?
Yes teacher.
Okay, then let's play a game. पण गेमची सुरुवात करण्यापूर्वी आज आहे परीचा बर्थडे. परीला आपण सर्वजण वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊयात. हॅपी बर्थडे बेटा.
Thank you teacher.
Welcome. आता इकडे पहा, इथे मी काय बनवलेलं आहे, एक समीकरण बघा. Four minus four is equal to seven, म्हणजे चार वजा चार सात. हे तर चुकीचं आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, कारण की चार मधून चार गेल्यावर किती उरतात? शून्य.
शून्य.
पण इथे किती लिहिलंय मी? सात. म्हणजे हे तर चुकीचं समीकरण आहे.
आहे.
तुम्हाला हे बरोबर करायचं आहे, पण त्यासाठी तुम्हाला चान्स मिळणार आहे एक. कोणती पण एक स्टिक तुम्ही हलवायची आणि हे समीकरण बरोबर करायचं. कळलं? चला, सगळ्यात पहिला चान्स देऊया सरस्वतीला. सरस्वती बेटा, रेडी?
Yes teacher.
Okay, ये इकडच्या बाजूने ये, म्हणजे तुला सरळ दिसेल हा बाळा. चल ये इकडनं. स्टार्ट बेटा. कोणती पण एक स्टिक तू हलवायची आहे सरस्वती, आणि बघूया आपण बरोबर तिला समीकरण जमतंय का. ओके, चला, तिने बनवलेलं आहे. आता बघा, झिरो मायनस फोर सेवन उत्तर. हे काही समीकरण बरोबर नाही आहे की नाही? इकडं वजा चार येतंय उत्तर आणि इकडं सात. आपल्याला समीकरणाच्या दोन्ही पण बाजू कशा पाहिजेत? सारख्याच पाहिजेत. ठीक आहे, चला काही हरकत नाही. यानंतर आता आपण समृद्धीला चान्स देऊया. समृद्धी बेटा, रेडी?
Yes teacher.
Okay, चल ये बेटा इकडनं. स्टार्ट समृद्धी. बघूया आता समृद्धीला जमतंय का. एकच चान्स आहे समृद्धी. हा, चला समृद्धी काय करतेय बघूया आपण. चला, समृद्धीने एक स्टिक उचललेली आहे, कुठे ठेवतीये? ओके, चला समृद्धीने बनवलेला आहे. हा तर नंबर नाईन पण नाही वाटत आहे, कारण की नाईनला इकडनं आहे की नाही स्टिक असते, आणि इथे पण नंबर तयार झालेला नाही, म्हणजे हे समीकरण काही बरोबर तयार झालं का नाही. चला ठीक आहे, काही हरकत नाही. आता यानंतर चान्स देऊया आपण कार्तिकीला. कार्तिकी बेटा रेडी?
Yes teacher.
Okay, चल ये बाळा या बाजूनी. स्टार्ट बेटा कार्तिकी. चला, एक चान्स आहे कार्तिकीला. कार्तिकीने काय केले बघूया आपण. ओके, चला कार्तिकीने काय बनवलं इथं? प्लसचं साईन बनवले, बरोबर. फोर प्लस फोर, बघा चार मध्ये चार मिळवलं किती उत्तर यायला पाहिजे रे? आठ. आठ उत्तर यायला पाहिजे की नाही? कारण की चारात चार मिळवले आठ येतात, पण इथं किती आले रे?
One.
One आलंय. मग करेक्ट आन्सर आहे का हे? नाही.
Three.
इथे जर एट आला असतं तरच बरोबर असतं.
असतं.
ठीक आहे, छान प्रयत्न केला तिने. यानंतर आता आपण बर्थडे गर्लला चान्स देऊया, परीला. परी बेटा रेडी?
Yes teacher.
चल ये बेटा. परी बेटा स्टार्ट. बघूया परीला जमतंय का आता. परी एकच चान्स आहे तुझ्याकडे. हा, बघूया कोणती स्टिक हलवतीये परी.
चला, एक स्टिक घेतलेली आहे परीने. ओके, चला, परीने काय बनवलंय बघूया आता आपण. परी, हे समीकरण बनलंय का? नाही, कारण की इथे तर कुठलाच नंबर दिसत नाही आणि हा सुद्धा नाईन नंबर बनलेला नाही आहे की नाही? नाईनला इकडे एक अजून एक स्टिक पाहिजे होती. ठीक आहे, वेल ट्राय, काही हरकत नाही. यानंतर आपण आर्यनला चान्स देऊया. आर्यन बेटा, रेडी?
Yes teacher.
चलिये, स्टार्ट बेटा आर्यन. चला, एकच चान्स आहे तुमच्याकडे. हा, चला, ओके. आर्यननी काय डोकं चालवलंय बघूया आपण. फोर मायनस झिरो. आता चारामधून शून्य गेलं किती उत्तर यायला पाहिजे रे?
चार.
चारच आहे की नाही? पण इथे किती उत्तर आलंय?
सात.
सात उत्तर आलंय, सेवन. म्हणजे हे काही करेक्ट आहे का? नाही. चला, त्याने छान प्रयत्न केला आर्यननी. यानंतर आपण शिवराजला चान्स देऊया. शिवराज बेटा, रेडी?
Yes teacher.
Okay, चल ये, या बाजूनी ये. स्टार्ट बेटा शिवराज. ओके, शिवराजने काय केले बघूया. शिवराज, आम्हाला समजून सांग बाळा, एक चान्स होता तुझ्याकडे. हा, ओके, हा,
Teacher, मी काय केलं, इलेवन मायनस फोर केलं is equal to seven.
Very good and congratulation Shivraj. बघा, मी समजून सांगते. त्याने बघा, ही स्टिक इथे होती की नाही अशी, त्याने ती स्टिक फक्त इथे ठेवली आणि बघा, eleven minus four is equal to seven, म्हणजे एक स्टिक हलवून winner of the game is, त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. व्हेरी गुड बेटा Shivraj, well done and excellent work, very nice.
Thank thank you teacher.
Shivraj बाळा, कसं उत्तर तुला सापडलं सांग.
टीचर, मी काय केलं, सगळे इथले स्टिक हलवत होते.
हम्म
मी काय केलं, इथं आले आले मला जे बघितलं, ही स्टिक अशी होती.
हो
मी असं केलं आणि हे अकरा बोटं घेतले, पायाचा एक आणि हाताचे एक, आणि एक घालवला, दोन घालवले, तीन घालवले, चार घालवले, सेवन आलं.
हां,
मग मी तसं उत्तर केलं.
व्हेरी गुड, खूपच हुशार आहेस तू शिवराज. बघा, आपल्याला खरोखरच हा बुद्धीला चालना देणारा खेळ आहे की नाही? हो की नाही? बुद्धी चालवावी लागते, डोकं चालवावं लागतं, तेव्हाच उत्तर मिळतं. आणि इतरांनी ज्या चुका केल्या त्या चुका आपण न करता आपण काय करायचं, उत्तर सोडवण्याचा प्रयत्न करायचा. अडचणींवर वर अडचणींवर जो मात करून पुढे जातो तोच यशाच्या शिखरापर्यंत पोहोचतो. ओके, गेम आवडला?
हो टीचर.
ओके, चला बाय.
बाय.